नमस्कार मित्रांनो, बंधूंनी, भगिनींनो. या चिमण्यांनो परत फिरारे घराकडे आपुल्या जहाल्या तिन्ही सांजा, हे काव्यपंक्ती मला अचानक आठवल्या. त्याला कारण असं झालं मित्रांनो की आपण वृत्तपत्रातनं वाचलं आहे, माध्यमातनं बातम्या ऐकल्या की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील का, अशा आशयाच्या त्या बातम्या आहेत. आणि त्याला कारण असं झालं की एका मुलाखतीमध्ये राज ठाकरेंना असं विचारण्यात आलं होतं की सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंच्या बरोबर तुम्ही काम कराल का, जमून घ्याल का? आणि राज ठाकरेंनी तात्काळ त्यावर असं अनुकूल अशी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या भलासाठी, मराठी माणसांच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी आमच्यातले मतभेद फार तीव्र नाही आहे, ते बाजूला ठेवता येतील आणि एकत्र काम करण्यावर विचार होऊ शकतो, समोरूनसुद्धा तशी तयारी असली पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं ते वक्तव्य होतं आणि सगळ्यांना आनंद झाला. म्हणजे जे शिवसैनिक प्रेमी आहेत आणि महाराष्ट्रावर, शिवसेनेवर, बाळासाहेबांवर प्रेम करणारे त्यांना आनंद झाला. दुसऱ्या दिवशी लागलीच पत्रकारांनी तो धागा पकडत उद्धव ठाकरेंना विचारलं की काल राज ठाकरे असं म्हणाले, त्याच्यावर आपली प्रतिक्रिया काय? त्यांनीसुद्धा तितकंच तत्परतेने तसंच अनुकूल असा प्रतिसाद दिला की होय, आमच्यातले मतभेद तीव्र नाहीत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आम्ही ते सगळं दूर करू शकतो, मराठी माणसांच्या हितासाठी आम्ही ते दूर करू शकतो, एकत्र काम करू शकतो. आणि पुन्हा आणखीन सगळ्यांना आनंद झाला, म्हणजे शिवप्रेमींना, मराठी मनाला आणि ज्यांना असं वाटतं की या दोन्ही दोघांनी एकत्र यावं, अशा सर्व मंडळींना मोठा आनंद झाला. मात्र ते खरंच एकत्र येतील का, ती प्रक्रिया सुरू झाली का, याच्यावर चर्चा होत आहे. मित्रांनो, ह्या चर्चेमुळे आणखीन उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये दोन गट पडले, राज ठाकरेंच्या गटामध्ये दोन गट पडले. एक गट सक्रिय आहे दोन्हीकडचा, जो प्रामाणिक आहे आणि त्यांना वाटतं की दोघांनी एकत्र आलं पाहिजे, ते जाहीरपणे बोलतात. आणि एक गट सुप्त आहे, तो कुठेतरी पडद्यामागून त्यांना असं वाटतं की एकत्र आल्यानंतर आपलं राजकीय भविष्य कसं असेल, आपली वाटचाल कशी असेल, ती थांबेल का, म्हणून ते जरा कुठेतरी नकारात्मक भूमिकेमध्ये आहेत. असा एक गट आहे, तो सुप्त आहे, मात्र मागून काहीतरी बोलत असतो. आणि इतर पक्षातली जी मंडळी आहेत ती चाचपणी करत आहेत. दोघं एकत्र आले तर आपल्या मतपिढीवर काय परिणाम होईल, हे असेच लांब राहिलेत तर आपला काय फायदा होईल का, अशा प्रकारच्या त्यांचं चिंतन चालू आहे आणि ते प्रतिक्रिया देत आहेत. मुळात हे कोणी ठरवून इतर पक्षांनी किंवा त्यांच्या दोघांच्या कार्यकर्त्यांनी हे घडणार नाही आहे. ते दोघं एकत्र येणार हे त्यांच्या इच्छाशक्तीवर दोघांच्या. मुळात आपण वीस वर्षापूर्वी पाठीमागे जाण्याची गरज आहे. एका संमेलनामध्ये, शिवसैनिकांच्या संमेलनामध्ये सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचे राजकीय वारसदार म्हणून उद्धव ठाकरेंची घोषणा केली आणि त्या क्षणी राज ठाकरे कुठतरी हेलावले, त्यांना कुठतरी ती गोष्ट पटली नाही आणि त्यांनी त्याच क्षणाला असा निर्णय घेतला की आपल्याला वेगळं व्हायचं आहे, आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं आहे, स्वतः सुभा उभा करायचा आहे आणि त्यांनी तो केला. बाळासाहेबांना पाठ दाखवली, घराला पाठ दाखवली, शिव सैनिकांना पाठ दाखवली आणि ते बाहेर पडले आणि स्वतःचं अस्तित्व त्यांनी निर्माणसुद्धा केलं. परंतु बाळासाहेब ठाकरेंना असं वाटत होतं की तरुण रक्त आहे, थोड्या दिवसांनी शांतपणे विचार करतील आणि येतील परत आपले म्हणजे शिवसेनेमध्ये. परंतु बराच कालावधी बाळासाहेबांनी वाट बघितली, तसं काही घडलं नाही. राज ठाकरे परत येण्याची चिन्ह दिसत नव्हते आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी ज्या राज ठाकरेंना बालपणी, त्यांच्या बालपणी चिवकाऊच्या एक प्रकारच्या गोष्टी म्हणजे राजकारणाच्या, समाजकारणाच्या जे धडे शिकवले, त्यांना आपल्यासोबत घेऊन गेले, त्यांना सगळं ते दाखवत होते राजकारण कसं आहे, काय आहे, आणि त्यामुळे ते परत येतील असं त्यांना वाटत होतं बाळासाहेबांना. मात्र बरेच दिवस गेले तरीसुद्धा ते परत फिरण्याची शक्यता दिसत नव्हती आणि मग स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी तेच शब्द, तेच धागे पकडून या चिमण्यांनो परत फिरारे घराकडे आपुल्या झाल्या तिन्ही सांजा, अशा प्रकारचं आवाहन, विनंती एक प्रकारची राज ठाकरेंना खुद्द बाळासाहेबांनी केली. भले मोठे फलक सर्वत्र लागले, मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेरही. मात्र तरी देखील राज ठाकरे परत फिरले नाहीत, परत आले नाहीत. आणि त्यानंतरही त्यांचे मामा असतील, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेबांच्या बरोबर काम केलेले प्रामाणिक एकनिष्ठ अशी मंडळी, त्यांनी देखील प्रयत्न केले दोघांनी एकत्र यावं, इतर नातेवाईकांनी प्रयत्न केले, तरी देखील दोघं एकत्र आले नाहीत आजपर्यंत.
माणसाला ते कुठेतरी एक दुःख झालेलं असतं, ती सल असते. आता ती जी सल आहे राज ठाकरेंच्या मनामध्ये, ती खरोखर ती बाजूला ठेवतील का, दुःख ते बाजूला ठेवतील का आणि उद्धव ठाकरेंची जमून घेतील का, उद्धव ठाकरेसुद्धा खरोखर त्यांना प्रेमाने जवळ करतील का आणि मराठी हित, महाराष्ट्राचं हित, मुंबईचं हित बघून दोघंही आपला जो काही थोडाफार आतमध्ये अहंकार असेल तो अहंकार बाजूला ठेवतील का, हा खरा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न ते दोघं फक्त सोडू शकतात. इतर आता नातेवाईकमध्ये पडणार नाही, शिवसैनिकही थकून गेलेले आहेत. आता खुद्द आणि खुद्द निर्णय घ्यायचा आहे तो राज ठाकरेंनाच घ्यायचा आहे खऱ्या म्हण खऱ्या अर्थाने, आणि उद्धव ठाकरेंना तशा प्रकारे भूमिका घ्यायची आहे. मित्रांनो, मला जे सुचलं, पटलं आणि आठवलं ते या माध्यमातनं मांडलेलं आहे. चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.